प्राध्यापक Dr.Mahendra Patil SPDM महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण राज्यशास्त्रामधली अत्यंत महत्त्वाची जी संकल्पना आहे राजकीय उदासीनता नावाची, या संकल्पनेची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. कारण आधुनिक काळामध्ये जगातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये लोकशाही शासन व्यवस्थेचा स्वीकार जो आहे तो स्वीकार केलेला आहे आणि लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये नागरिकांनी जास्तीत जास्त सहभाग घेतला पाहिजे अशी अपेक्षा केली जाते. कारण जितके जास्त प्रमाणात नागरिक सहभागी होतील तितक्या जास्त प्रमाणात लोकशाहीच्या यशाची हमी असते. म्हणून लोकशाही शासन पद्धती जर यशस्वी करायची असेल, स्थिर करायची असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जास्तीत जास्त लोकांना राजकीय सहभागासाठी उत्तेजन देणं किंवा जास्तीत जास्त लोक शासन व्यवस्थेच्या कारभारामध्ये सहभागी होणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. कारण जनतेच्या सहभागाशिवाय, लोकसहभागाशिवाय लोकशाही यशस्वी होणे शक्य नाही. म्हणून आधुनिक काळामध्ये जगातला प्रत्येक देश जास्तीत जास्त लोकांना कसं सहभागी करून घेता येईल, जास्तीत जास्त लोकांना राजकीय व्यवस्थेमध्ये कसं सामावून घेता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न जो आहे तो प्रयत्न सातत्याने चालू असतो. मात्र एवढे प्रयत्न सुरू असून सुद्धा जगातल्या लोकशाही देशांमध्ये राजकीय दृष्ट्या उदासीन राहणारे जे लोक आहेत त्यांचं प्रमाण देखील बऱ्यापैकी दिसून येतं. आता राजकीय दृष्ट्या उदासीन म्हणजे काय? तर राजकीय दृष्ट्या उदासीन म्हणजे लोकशाही व्यवस्थेमध्ये किंवा राजकीय व्यवस्थेमध्ये जी राजकीय प्रक्रिया चालू असते या राजकीय प्रक्रियेमध्ये काही लोक सहभागी होत नाही आणि जे लोक राजकीय प्रक्रियेमध्ये सहभागी होत नाही अशा लोकांचा समावेश जो आहे तो राजकीय उदासीनता हा जो गट आहे या राजकीय उदासीनता या गटामध्ये केला जात असतो. कारण राजकीय उदासीनता या शब्दाची व्याख्या करण्याचा प्रयत्न देखील काही अभ्यासकांनी केलेला दिसून येतो. याच्यामध्ये पुढील प्रकारची व्याख्या राजकीय उदासीनतेची केली जाते. राजकीय उदासीनता याचा अर्थ व्यक्तीला एखादी राजकीय कृती, एखादी राजकीय व्यक्ती किंवा राजकीय प्रकरणाबद्दल रस नसणं. म्हणजे राजकीय उदासीनता याचा अर्थ राजकीय प्रक्रियेपासून लांब राहणारी किंवा राजकीय सहभागापासून दूर राहणारी किंवा राजकीय गोष्टीमध्ये कोणत्याही प्रकारची सहभाग दर्शवणारी न दर्शवणारी जी व्यक्ती आहे, या व्यक्तींचा किंवा असा जो गट आहे या गटाचा राजकीय उदासीनता जी आहे, या राजकीय उदासीनता या संकल्पनेमध्ये त्यांचा जो समावेश आहे तो समावेश केला जात असतो. आता राजकीय उदासीनता जी आहे ही राजकीय उदासीनता ही कायमस्वरूपी असेल असं नाही, कारण काही काहीदा असं उदाहरणं आढळून आलेले आहे की राजकीय दृष्ट्या अत्यंत सक्रिय असलेल्या व्यक्तींना एखादा राजकारणामधला वाईट अनुभव आला किंवा विदारक अनुभव आला, या अनुभवामुळे देखील काही व्यक्ती म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये त्या सक्रिय होत्या पण राजकारणाचा काहीतरी विदारक अनुभव आला किंवा राजकारणात सहभाग घेतल्यामुळे त्रास झाला, त्याच्यामुळे त्या नंतर उदासीन, राजकीय उदासीन बनलेल्या दिसून येतात. म्हणून राजकीय उदासीनता ही जी संकल्पना आहे हिचा विचार करताना एखाद्या घटनेचा किंवा सर्व समाजाच्या दृष्टिकोनातून विचार करावा लागतो, कारण उदासीनतेचा जो संबंध आहे तो व्यक्तीचे व्यक्तिमत्वाशी जोडला जातो. कारण समाजशास्त्रज्ञ असं मानतात किंवा राज्यशास्त्रज्ञ देखील असं मानतात की समाजामध्ये दोन गट असतात, उदासीन असणारे आणि उदासीन नसणारे, असे दोन गट समाजामध्ये असतात. त्याच्यामध्ये जो पहिला गट असतो की ज्या गटामधले लोक उदासीन असतात म्हणजे राजकारणामध्ये सहभागी होत नाही, तर ते का सहभागी होत नाही, तर त्याची काही कारणं त्यांनी सांगितली आहेत. त्याच्यामध्ये पहिलं कारण सांगितलं आहे की उदासीन राहणाऱ्या बहुसंख्य व्यक्तींना स्वतःची जबाबदारी ओळखण्याला त्या असमर्थ असतात. म्हणजे आपली समाजामध्ये काय जबाबदारी आहे हेच त्यांना माहीत नसतं, म्हणून ते उदासीन राहतात. काही वेळेस स्वतःच्या भावना त्यांना कळत नाही किंवा चिंताग्रस्त राहतात किंवा त्यांच्यामध्ये आत्मविश्वासाचा अभाव असतो किंवा काही वेळेस राजकीय सहभाग घेण्यासाठी आवश्यक संधी त्यांना उपलब्ध करून दिली जात नाही किंवा राजकीय सहभागासाठी आवश्यक असलेल्या ज्या प्रेरणा आहेत त्या प्रेरणा त्यांना मिळत नाही. या कारणामुळे काही व्यक्ती राजकारणापासून अलिप्त राहतात किंवा उदासीन राहतात. या उलट जो दुसरा गट आहे, जो उदासीन नसणारा म्हणजे राजकारणामध्ये सहभागी होणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत या व्यक्तींची काही वैशिष्ट्ये त्यांनी सांगितले आहेत की राजकारणामध्ये सहभागी असलेल्या ज्या व्यक्ती आहेत त्यांचं व्यक्तिमत्व स्वतंत्र असतं, त्यांना स्वतःच्या जबाबदारीची जाणीव असते, त्यांना राजकीय सहभागाची संधी जी आहे ती संधी मिळालेली असते किंवा राजकीय सहभागासाठी ज्या प्रेरणा मिळालेल्या असतात त्या प्रेरणेच्या जोरावर ते लोक राजकारणामध्ये सहभागी होतात. म्हणजे राजकारणामध्ये सहभागी होणारे आणि राजकारणामध्ये न सहभागी होणाऱ्या लोकांमध्ये कोणकोणती वैशिष्ट्ये असतात यांची अभ्यासकांनी चर्चा जी आहे ती चर्चा केलेली आहे. म्हणजे राजकारणामध्ये सहभागी होणारे आणि राजकारणामध्ये सहभागी न होणारे असे जे दोन गट आहेत, या दोन्ही गटांचे या दोन्ही गट समाजामध्ये अस्तित्वात असतात. आता राजकारणामध्ये जे लोक सहभागी होत नाही किंवा ज्या लोकांचा राजकीय दृष्ट्या उदासीन गटामध्ये समावेश केला जातो, या राजकीय उदासीनतेची कारणं काय, या कारणांची चर्चा आपल्याला करायची आहे. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा जो बटन आहे तो दाबण्यास विसरू नये, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. माझा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा. आता राजकीय दृष्ट्या उदासीन राहणारे जे लोक आहेत, या राजकीय दृष्ट्या उदासीन राहणारे की कारणं काय आहेत किंवा कोणती अशी कारणं आहेत की ज्या कारणामुळे व्यक्ती राजकारणापासून उदासीन राहते. तर मॉरिस रोशनबर्ग नावाचा जो अभ्यासक आहे, या मॉरिस रोशनबर्ग नावाच्या अभ्यासकाने राजकीय उदासीनतेची तीन कारणं सांगितली. सर्वात पहिलं कारण सांगितलंय राजकीय कृतीच्या परिणामांची भीती. काही लोक राजकारणामध्ये सहभागी का होत नाही? कारण त्यांना असं वाटतं की जर आम्ही राजकारणामध्ये सहभागी झाले तर याचे काहीतरी वाईट परिणाम होतील किंवा राजकारणामध्ये सहभागी झाल्यामुळे माझ्या जीवनावर चुकीचे परिणाम होतील अशी धारणा या व्यक्तीमध्ये आकार धारण करते, त्याच्यामुळे ती व्यक्ती राजकारणामध्ये सहभागी होत नाही. मग या धारणा साधारणतः कोणकोणत्या असतात? तर काही लोकांना असं वाटतं की राजकारणात मी जर भाग घेतला तर माझ्या जीवाला धोका निर्माण होईल, मित्रमंडळी दुरावतील, शेजारी दुरावतील, माझ्या नोकरीवर गदा येईल, विरोधी पक्षाचे लोक मला त्रास देतील किंवा माझा जो व्यवसाय आहे त्याचं नुकसान होईल, माझं जे कौटुंबिक जीवन आहे, वैवाहिक जीवन, त्याच्यामुळे दुरावा तयार होईल किंवा माझी जी प्रतिष्ठा आहे समाजामध्ये या प्रतिष्ठेला धक्का पोचेल, असं उलट सुलट दडपणामुळे व्यक्ती राजकीय सहभाग जे आहे त्या राजकीय सहभागापासून दूर राहते. म्हणजे व्यक्ती स्वतः स्वतःवर नियंत्रण लादून घेते आणि राजकीय प्रश्नाबद्दल तटस्थता धारण करते, कारण त्या व्यक्तीला असं वाटतं की राजकारणामध्ये सहभाग घेतल्यामुळे माझं हे नुकसान होणार आहे, हा तोटा होणार आहे, हे परिणाम होणार आहेत आणि या दुष्परिणामांना सामोरे जाण्यापेक्षा राजकारणात सहभाग नको अशी धारणा जी आहे ती अशी धारणा या लोकांची तयार जी होते ती तयार होते. पुढचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे ते म्हणजे राजकीय कृतीची निष्फळता. काही लोक राजकारणामध्ये सहभागी का होत नाही? कारण त्या लोकांना असं वाटतं की राजकारणामध्ये सहभाग होऊन काय फायदा, कारण त्या लोकांना असं वाटतं की राजकारणामध्ये सहभागी होणं म्हणजे वेळ वाया घालवणं आहे किंवा निरर्थक आहे. कारण आपण जर राजकारणामध्ये सहभागी झालो तर आपण काही राजकीय प्रक्रियेला प्रभावित करणार नाही किंवा आपली जी अपेक्षित उद्दिष्टे आहेत ही उद्दिष्ट देखील साध्य होणार नाही किंवा राजकीय प्रक्रियेला आपण प्रभावित करू शकणार नाही. म्हणून व्यर्थ खटाटोप करण्यापेक्षा राजकारणापासून आपण दूर राहिलेलं बरं असं काही लोकांना वाटतं. म्हणजे प्रत्यक्ष समाजामध्ये असलेला व्यवहारवाद आणि आदर्शवाद याच्यामधली जी तफावत आहे ती तफावत आपल्याला दूर करता येणार नाही किंवा राजकीय दृष्ट्या क्रियाशील राहून फायदा मिळण्याची, उद्देश साध्य होण्याची आशा वाटत नाही. म्हणजे त्या व्यक्तीला असं वाटतं की आपण राजकारणात सहभागी झालं तर काहीच बदलणार नाही, माझा देखील वैयक्तिक फायदा होणार नाही किंवा लोकप्रतिनिधी आहेत, राजकीय यंत्रणा जी आहे या राजकीय यंत्रणा कुचकामी झालेली आहे, लोकप्रतिनिधी बिनकामाचे आहेत किंवा हे जे एकंदरीत राजकारण चाललं आहे याचं माझ्यासाठी काही फायद्याचं नाही असं अनेक लोकांना वाटतं. आणि अशी भावना निर्माण झाल्यामुळे देखील ती व्यक्ती राजकीय दृष्ट्या उदासीन जी आहे ती उदासीन बनते. म्हणजे राजकारणाबद्दल एक प्रकारचा नकारात्मक जो भाव आहे तो नकारात्मक भाव त्यांच्यामध्ये निर्माण होतो की मी सहभागी झालो तर काय फायदा होणार आहे किंवा काय फरक पडणार आहे, तर काहीच फरक पडणार नाही, म्हणून कशाला सहभागी व्हायचं, अशी जी भावना आहे. म्हणजे अशा भावनेमुळे देखील अनेक लोक राजकीय सहभागापासून अलिप्त जे आहेत ते राजकीय सहभागापासून अलिप्त राहतात. तिसरं कारण मॉरिस रोशनबर्ग यांनी नमूद केलेलं आहे. ते असं म्हणतात की काही लोक राजकारणामध्ये सहभागी का होत नाही, तर मॉरिस रोशनबर्ग यांचं म्हणणं आहे की काही व्यक्तींना राजकारणामध्ये सहभागी होण्यासाठी सामाजिक घटकांकडून प्रोत्साहित केलं जात नाही किंवा त्या व्यक्तींना राजकीय सहभाग घेण्याची इच्छा असते पण समाजामध्ये राजकीय सहभाग घेण्यासाठी आवश्यक प्रेरणा मिळत नाही, म्हणून त्या लोक तटस्थ राहतात. उदाहरणार्थ महिला. समाजामध्ये महिलांनी राजकारणामध्ये सहभागी होऊ नये असा पहिल्यापासून संस्कार त्यांच्यावर केले जातात, परिणामतः ते राजकारणापासून अलिप्त राहतात. किंवा काही व्यक्तींना पहिल्यापासूनच राजकारणाविषयी नावड असते आणि राजकारणाविषयी नावड असल्या कारणाने देखील काही लोक राजकीय प्रक्रियेमध्ये सहभागी होत नाही. काही लोकांना असं वाटतं की राजकारणात सहभाग घेतल्याने काही तात्कालिक लाभ किंवा समाधान मिळण्याची आपल्याला शक्यता नाही, आपल्या भौतिक गरजा पूर्ण होणार नाहीत, म्हणून देखील काही व्यक्ती राजकारणापासून दूर राहते. किंवा काही व्यक्तींना असं वाटतं की राजकीय कृतीतून प्राप्त होणारा आनंद जो आहे तो आनंद इतर कृतीपासून प्राप्त होणाऱ्या आनंदापेक्षा निकृष्ट दर्जाचा आहे, म्हणून देखील काही व्यक्ती राजकारणापासून अलिप्त राहतात. म्हणजे राजकारणाची आवड नसलेले किंवा राजकीय सहभागासाठी आवश्यक प्रेरणा किंवा प्रोत्साहन जे आहे ती मिळत नसल्यामुळे देखील राजकारणापासून काही लोक लांब राहतात. याशिवाय मॉरिस रोशनबर्ग यांनी तीन कारणं सांगितली आहेत. या तीन कारणांशिवाय पुढील काही कारणं आहेत याच्यामुळे देखील व्यक्ती राजकारणापासून उदासीन राहतात. पहिलं कारण सांगितलं जातं पर्याप्त माहितीचा अभाव. काही लोक राजकारणामध्ये सहभागी होत नाही कारण राजकारणामध्ये सहभागी होण्यासाठी आवश्यक असलेली जी माहिती आहे ती माहिती त्यांच्याकडे नसते. कारण राजकीय सहभाग घेण्यासाठी राजकारणाबद्दल थोडी तरी माहिती असणे गरजेचं आहे. उदाहरणार्थ निरीक्षर आहेत, एकाकी व्यक्ती आहेत की अशा व्यक्तींकडे राजकारणामध्ये सहभागी होण्यासाठी आवश्यक असलेली माहिती नसते आणि या कारणामुळे राजकीय सहभागासाठी आवश्यक असलेल्या ज्या क्षमता आहेत त्या क्षमता त्यांच्याकडे नसल्या कारणामुळे देखील त्या व्यक्ती राजकीय दृष्ट्या उदासीन राहतात. उदाहरणार्थ निरक्षर लोकांच्या राजकीय जाणीवा या क्षीण असतात, या कारणामुळे देखील ते राजकीय दृष्ट्या उदासीन जे आहे ते राजकीय दृष्ट्या उदासीन राहतात. त्यानंतर पुढचं कारण जे आहे ते पुढचं कारण सांगितलेलं आहे जाणीवपूर्वक उदासीनता. काही लोक जाणीवपूर्वक राजकीय दृष्ट्या उदासीन राहतात, म्हणजे राजकीय सहभागासाठी आवश्यक असलेली क्षमता त्यांच्यात असते, पण मानसिकदृष्ट्या ते राजकारणामध्ये सहभागी होण्यासाठी तयार नसतात. कारण अशा लोकांकडे राजकारणामध्ये सहभागी होण्यासाठी जे आवश्यक आकर्षण पाहिजे या आकर्षणाच्या अभावामुळे हे लोक राजकारणापासून अलिप्त राहणे पसंत करतात. म्हणजे राजकीय सहभाग होण्यासाठी आवश्यक असलेली सर्व क्षमता त्यांच्यामध्ये असते, पण जाणीवपूर्वक त्यांना सहभागी व्हायचं नसतं किंवा राजकारण त्यांना आवडत नाही. म्हणजे मानसिक इच्छा नसल्या कारणामुळे देखील काही लोक राजकीय प्रक्रियेपासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न जो आहे तो अलिप्त राहण्याचा प्रयत्न करतात. पुढचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे आत्मविश्वासाचा अभाव. काही व्यक्तींमध्ये राजकीय आत्मक्षमतेची किंवा आत्मविश्वासाची भावना अत्यंत क्षीण किंवा कमी असल्यामुळे ते लोक राजकारणापासून अलिप्त राहतात. कारण ज्या व्यक्तींमध्ये आत्मविश्वासाची भावना अत्यंत कमी असते अशा व्यक्तीला वाटतं की सद्य काळातली जी जी परिस्थिती आहे या परिस्थितीत बदल होण्याची अजिबात शक्यता नाही. परिणामतः अशा व्यक्ती ज्या आहेत त्या राजकीय व्यवस्थेपासून राजकारणापासून दूर राहतात. कारण त्या व्यक्तींना असं वाटतं की राजकीय सहभाग घेतल्याने जग काही बदलणार नाही, आहे तसंच राहणार आहे, म्हणून आपण मतदान केलं काय नाही केलं का, असं म्हणजे त्यांच्यामध्ये जो कॉन्फिडन्सचा अभाव असतो याच्यामुळे देखील राजकीय सहभागापासून लांब राहतात. पुढचं कारण सांगितलं जातं राजकीय व्यवस्थेच्या विरोधात असलेला असंतोष किंवा विरोधी राजकीय विचारसरणी. काही व्यक्ती ज्या आहेत त्या काही व्यक्ती राजकारणामध्ये सहभागी का होत नाही? कारण राजकीय व्यवस्थेच्या कार्याविषयी ते असंतुष्ट असतात. म्हणजे राजकीय व्यवस्थेकडून जे कार्य केलं जातं ते त्यांना पसंत नसतं किंवा राजकीय व्यवस्थेची जी विचारधारा असते, जी आयडियोलॉजी असते ती देखील त्यांना पसंत नसते. या कारणामुळे देखील काही लोक राजकीयदृष्ट्या उदासीन राहतात. उदाहरणार्थ नक्षलवादी आहेत, अतिरेकी आहेत किंवा जे जहाल विचारधारेचे लोक असतात, या जहाल विचारधारेतल्या लोकांना असं वाटतं की प्रस्थापित राजकीय व्यवस्था किंवा प्रस्थापित राजकीय प्रक्रिया आपल्या विचारधारेच्या विरोधातील आहे किंवा आपल्या मनाप्रमाणे ती चालत नाही. या कारणामुळे देखील त्यांच्यामध्ये एक प्रकारची राजकीय गतिहीनता जी आहे ती राजकीय गतिहीनता निर्माण होते आणि राजकीय गतिहीनता निर्माण झाल्यामुळे देखील ते जे लोक आहेत ते राजकारणामध्ये सहभागी होत नाही. म्हणजे राजकीय व्यवस्थेविषयी त्यांच्या मनामध्ये जी चीड असते, असंतोष असतो, राग असतो किंवा विरोधी विचारधारा असते, या कारणामुळे देखील ते राजकारणामध्ये सहभागी जे आहेत ते राजकारणामध्ये सहभागी जे आहेत ते सहभागी होत नाही. याशिवाय आणखी काही कारणं सांगितले आहेत, त्याच्यामध्ये वैयक्तिक कारणं आहेत. वैयक्तिक कारणामुळे काही लोकांना राजकारणाची गुंतागुंत कळत नाही किंवा काही लोक आळशी असतात किंवा काही लोकांकडे आता उदाहरणार्थ जे गरीब लोक आहेत, हे गरीब लोक कामाला जातात, दिवसभर त्यांना उपजीविकेसाठी मेहनत करावी लागते. अशा लोकांकडे राजकीय सहभागासाठी आवश्यक असलेल्या वेळेचा अभाव असतो. म्हणजे वैयक्तिक कारणामुळे देखील काही लोक राजकारणापासून अलिप्त राहतात किंवा काही लोकांना असं वाटतं की राजकारणात सहभागी होण्याने जे लाभ होणार आहेत त्यापेक्षा इतर क्षेत्रातून जास्त लाभ होणार आहेत असं त्यांना वाटत असल्या कारणामुळे देखील काही व्यक्ती राजकारणापासून दूर राहतात. तसंच काही लोकांना असं वाटतं की राजकारणामध्ये सहभागी घेणं निरर्थक आहे. समाजातले बहुसंख्य लोक राजकारणापासून लांब का राहतात? कारण त्यांना असं वाटतं की राजकारणामध्ये सहभागी होणं निरर्थक आहे, वेळ वाया घालवणारी बाब आहे, राजकारणामधून ताबडतोब फळ मिळण्याची अपेक्षा नाही, आपला स्वार्थ पूर्ण होणार नाही, आपल्या वैयक्तिक गरजा पूर्ण होणार नाही असं त्या व्यक्तीला वाटतं. म्हणजे राजकीय सहभाग हा फायदेशीर नाही, उलट तोट्याचा आहे, वेळ वाया घालवणार आहे, टाइमपास करणार आहे असं काही लोकांना वाटत असल्यामुळे, म्हणजे राजकीय सहभाग ही निरर्थक गोष्ट आहे असं काही लोकांना वाटत असल्यामुळे देखील अनेक लोक राजकारणापासून अलिप्त राहतात. तर या पद्धतीने ही जी वेगवेगळी कारणं आहेत या कारणामुळे काही लोक राजकीयदृष्ट्या उदासीन राहतात आणि राजकीयदृष्ट्या उदासीन राहणाऱ्या लोकांचं जर प्रमाण वाढलं तर ही गोष्ट राजकीय स्थैर्याच्या दृष्टिकोनातून योग्य नसते. कारण प्रत्येक राजकीय व्यवस्थेला जर स्थिरता प्राप्त व्हायची असेल तर मोठ्या प्रमाणावर लोकांनी राजकीय सहभागी झालं पाहिजे, राजकारणात सहभागी घेतलं पाहिजे. पण मोठ्या प्रमाणावर जर लोक राजकारणात सहभाग घेत नसतील तर राजकीय व्यवस्थेची अधिमान्यता धोक्यात येऊ शकते किंवा हे जे असमाधानी लोक आहेत की जे राजकारणामध्ये सहभागी नाहीत हे व्यवस्थेच्या विरोधामध्ये जाऊ शकतात. म्हणून राजकीय व्यवस्थेची अधिमान्यतेसाठी राजकीय सहभाग जो आहे तो राजकीय सहभाग अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून जगातल्या प्रत्येक देशांमध्ये जास्तीत जास्त राजकीय सहभाग वाढवण्यासाठी काय काय केलं पाहिजे याचे अनेक उपाय जे आहेत ते उपाय सुचवले जातात. कारण राजकीय दृष्ट्या उदासीन असलेल्या नागरिकांचं प्रमाण जर वाढलं तर त्याचा विपरीत परिणाम राजकीय व्यवस्थेच्या स्थैर्यावर होतो, राजकीय व्यवस्थेच्या अधिमान्यतेवर होतो. म्हणून राजकीय उदासीनतेचे प्रमाण कमी करण्यासाठी अनेक उपाय सुचवले जातात. तर सर्वात पहिला उपाय सुचवला जातो राजकीय जागरूकता. कारण लोकांनी राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावर सक्रिय सहभाग घ्यावा या दृष्टिकोनातून शासनाकडून किंवा वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्था ज्या आहेत किंवा राजकीय पक्ष आहेत किंवा राजकीय नेते आहेत यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर राजकीय जागरूकता जी आहे ती राजकीय जागरूकता घडवून आणण्याचा प्रयत्न केला जातो. कारण लोकशाहीच्या यशासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी सार्वजनिक कार्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे, सरकारच्या चांगल्या कार्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, अन्यायकारक कायदे असतील त्या निर्णयाला विरोध केला पाहिजे. कारण लॉर्ड ॲक्टन याच्या मते लोकशाहीच्या यशासाठी अखंड जागरूकता हे मूल्य आहे. योग्य प्रतिनिधी निवडून आणण्यासाठी किंवा शासनाने योग्य पद्धतीने काम करण्यासाठी, शासनावर अंकुश निर्माण करण्यासाठी राजकीय जागरूकता अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून राजकीय जागरूकतेचं जर प्रमाण वाढवलं तर आपोआपच लोकशाही व्यवस्था जी आहे किंवा राजकीय सहभाग जे आहे त्या राजकीय सहभागाचं प्रमाण जे आहे ते वाढवता येईल. काही लोकांना दुसरा पर्याय सांगितला आहे, शिक्षणाचा सार्वत्रिक प्रसार. समाजामध्ये जर शिक्षणाचा सार्वत्रिक प्रचार केला तर राजकीय सहभागाचं प्रमाण जे आहे ते प्रमाण वाढू शकतं. कारण शिक्षणाच्या माध्यमातून व्यक्तीची वैचारिक पातळी जी आहे ती वैचारिक पातळी उंचावत असते किंवा शिक्षणामुळे व्यक्तीला नव्या नव्या गोष्टीचं ज्ञान जे आहे ते ज्ञान प्राप्त होत असते. तसेच शिक्षणातून जबाबदार नागरिक निर्माण होत असतात. म्हणून राजकीय उदासीनतेचं जर प्रमाण कमी करायचं असेल तर अज्ञानी लोक जे आहेत त्या अज्ञानी लोकांचं किंवा निरक्षर लोकांचं प्रमाण कमी केलं पाहिजे. कारण निरक्षर किंवा अज्ञानी लोकांकडे राजकीय सहभागासाठी आवश्यक पात्रता नसल्या कारणामुळे देखील ते राजकारणापासून अलिप्त राहतात. म्हणून शिक्षणाचं जर सार्वत्रिकरण केलं तर लोकांमध्ये राजकीय सहभागासाठी आवश्यक राजकीय क्षमता जी आहे ती विकसित होईल आणि राजकीय सहभागाचं प्रमाण वाढेल. पुढचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे तो लोकशिक्षण. राजकीय सहभागाचं प्रमाण वाढवण्यासाठी मतदारांचं लोकशिक्षण जे आहे ते लोकशिक्षण करणं गरजेचं आहे. मतदारांना आपल्या मताच्या हक्काविषयी जागृत केलं पाहिजे. मतदारांनी मतदान करावं, मतदान करून योग्य प्रतिनिधींची निवड केली पाहिजे आणि जर योग्य प्रतिनिधींची निवड केली तर काय फायदे लोकांना होऊ शकतात हे जर लोकांना पटवून दिलं, म्हणजे लोकांना जो जनतेला जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे, राजकीय चर्चेचा अधिकार दिलेला आहे, त्यापासून होणारे फायदे जर लोकांना अवगत करून दिलं, लोकांचं योग्य पद्धतीने प्रबोधन केलं, लोकशिक्षण केलं तर राजकीय उदासीनतेचं प्रमाण कमी होऊ शकतं. त्याच्यासाठी कीर्तनकार असतील, चित्रपट क्षेत्रामधले सेलिब्रिटी असतील, खेळ क्षेत्रामधले सेलिब्रिटी असतील, यांची मदत घेऊन लोकशिक्षण जे आहे ते लोकशिक्षण हे वाढवता येऊ शकतं. त्यानंतर पुढचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की जर राजकीय उदासीनतेचं प्रमाण कमी करायचं असेल तर राजकीय सहभागाचं प्रमाण वाढवायचं असेल तर शासनाने जास्तीत जास्त कल्याणकारी योजना राबवल्या पाहिजेत. नुसत्या योजना राबवल्या पाहिजे नाही तर या योजनेचा लाभ समाजातल्या शेवटच्या स्तरापर्यंत जे घटक आहेत त्यांच्यापर्यंत पोचवला पाहिजे. जर शासकीय योजनेचा लाभ जर सर्व लोकांना किंवा जनतेला मिळायला लागला तर आपोआपच जनतेच्या मनामध्ये शासनाबद्दल एक चांगली प्रतिमा तयार होईल आणि जनतेच्या मनात शासनाबद्दल जर विश्वासाची भावना निर्माण झाली तर आपोआपच जनतेमध्ये सकारात्मक वृत्ती निर्माण होईल आणि राजकीय उदासीनतेचं प्रमाण जे आहे ते प्रमाण कमी होईल. म्हणून जेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणात कल्याणकारी योजना राबवता येतील किंवा लोकांपर्यंत पोहोचवता येतील तेवढी राजकीय उदासीनतेचं प्रमाण कमी करायला हातभार लागेल असं काही लोकांना वाटतं. पुढचा मुद्दा मांडलेला आहे उत्पादन साधनांचं विकेंद्रीकरण. राजकीय सहभागाचं प्रमाण वाढवण्यासाठी समाजामधली आर्थिक विषमता जी आहे ती नष्ट होणे गरजेचं आहे. कारण आधुनिक काळामध्ये श्रीमंत आणि गरीब या दोन वर्गांमध्ये प्रचंड प्रमाणात विषमता जी आहे ती विषमता निर्माण झालेली आहे. कारण उत्पादन साधनांची मालकी असेल, संपत्ती असेल, सत्ता असेल, याचं केंद्रीकरण निर्माण झाल्यामुळे आर्थिक विषमता निर्माण झालेली आहे. आणि अशा आर्थिक विषमतापूर्ण वातावरणामध्ये सर्वसामान्य लोकांना असं वाटतं की आम्ही प्रचंड मेहनत करून देखील आमच्या वाट्याला फारसं काही येत नाही. म्हणून अशा लोकांना राजकारणाविषयी, राजकीय व्यवस्थेविषयी, शासनाविषयी आपलेपणा वाटत नाही. म्हणून शासनाने उत्पादन साधनांचं योग्य पद्धतीने विकेंद्रीकरण केलं, आणि योग्य पद्धतीने वितरण करून समाजातल्या सर्व घटकांना समाजाचं जे उत्पादन येतं त्या उत्पादनामध्ये जर त्यांना सहभाग मिळवून दिला, लाभ मिळवून दिला तर लोकांची नाराजी दूर होईल आणि याचा परिणाम राजकीय सहभागाचं प्रमाण जे आहे ते राजकीय सहभागाचं प्रमाण जे आहे ते राजकीय सहभागाचं प्रमाण वाढेल असं काही लोकांना वाटतं. काही लोकांनी पुढचा मुद्दा मांडलेला आहे की समाजामधले जे मूलभूत प्रश्न आहेत, दारिद्र्य आहे, बेरोजगारी आहे, नक्षलवाद आहे, दहशतवाद आहे, या समस्या राजकीय सहभागाच्या मार्गामधल्या प्रमुख अडथळे आहेत. या समस्या जर योग्य पद्धतीने शासनाने सोडवल्या, त्वरित निर्णय जर घेतला तर आपोआपच लोकांमधलं नैराश्य दूर होईल आणि शासन आपल्यासाठी काही करत नाही ही जी भावना आहे ही भावना राजकीय उदासीनता निर्माण करायला हातभार लावत असते. म्हणजे लोकांमध्ये नैराश्य निर्माण करणारी भावना जर नष्ट केली, शासनाने मूलभूत समस्यांचं जर निराकरण केलं तर आपोआपच राजकीय सहभागाचं प्रमाण जे आहे ते राजकीय सहभागाचं प्रमाण वाढेल. पुढचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की राजकीय सहभागाचं प्रमाण वाढवायचं असेल तर लोकांना जास्तीत जास्त प्रमाणात राजकीय सहभाग द्यावा किंवा राजकीय सहभागासाठी आवश्यक असलेल्या संधी ज्या आहेत त्या संधी लोकांना उपलब्ध करून दिल्या पाहिजे. तसंच ज्या वर्गाचा, ज्या लोकांचा राजकीय सहभाग अत्यंत कमी आहे त्या वर्गांसाठी विशेष तरतुदी केल्या पाहिजे. म्हणजे राजकीय सहभागासाठी आवश्यक वातावरण, उत्साहपूर्वक वातावरण किंवा पूरक वातावरण जर निर्माण केलं तर राजकीय सहभाग जो आहे तो राजकीय सहभाग वाढवता येईल असं काही लोकांना वाटतं. आणि काही लोकांनी शेवटचं कारण सांगितलंय राजकीय सामाजिकरण करणं. शासनाने राजकीय सामाजिकरण ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेच्या माध्यमातून लोकांवर जर योग्य पद्धतीने राजकीय संस्कार केले, कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये जनतेचा पाठिंबा आणि राजकीय सहभाग अत्यंत महत्त्वाचा असतो. कारण जनतेचा जर राजकीय व्यवस्थेला अधिमान्यता असेल तरच ती स्थिर राहू शकते. म्हणून लोकशाही प्रधान राजकीय व्यवस्थेमध्ये राजकीय सहभाग वाढवण्यासाठी लोकांवर जास्तीत जास्त राजकीय संस्कार केले पाहिजे, लोकांना राजकीय शिक्षण दिलं पाहिजे. त्याच्यासाठी राजकीय सामाजिकरण ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेची मदत घेतली पाहिजे. कारण राजकीय सामाजिकरण या प्रक्रियेच्या माध्यमातून राजकीय व्यवस्था विविध प्रकारचे उपक्रम असतील, कार्यक्रम असतील, योजना ज्या आहेत या योजनांच्या माध्यमातून जनतेचं राजकीय सामाजिकरण घडवून आणण्याचा प्रयत्न करेल आणि राजकीय सामाजिकरणाच्या माध्यमातून जनतेमध्ये राजकीय परिपक्वता जी आहे ती राजकीय परिपक्वता विकसित करता येईल, लोकांचा राजकीय स्तर उंचावता येईल, तसंच राजकीय सहभागासाठी आवश्यक किंवा पोषक वातावरण निर्माण करता येईल. तर या पद्धतीने वरील जे उपाय जे आहेत त्या उपायांचा वापर करून आपल्याला राजकीय उदासीनतेचं प्रमाण जे आहे ते राजकीय उदासीनतेचं प्रमाण कमी करता येईल. कारण लोकशाही व्यवस्थेच्या यशासाठी राजकीय सहभाग घेणं आवश्यक आहे. म्हणून आधुनिक काळामध्ये जगातल्या प्रत्येक देशामध्ये राजकीय सहभाग वाढवण्यासाठी वेगवेगळे प्रयोग केले जातात. तर या पद्धतीने राजकीय उदासीनता म्हणजे काय आणि राजकीय उदासीनता कशामुळे निर्माण होते आणि राजकीय उदासीनता दूर करण्यासाठी कोणकोणत्या मार्गाचा वापर करता येईल किंवा कोणकोणते उपाय योजले जातील, तर याची चर्चा जी आहे ती याची चर्चा आपण केलेली आहे.